मग ते म्हणतात शिक्षक कि मला तुम्ही पहिले माझे बी डी एड बी एड झालो त्यांनी माझ्याकडनं पाच लाख रुपये घेतले ते, ते पहिले तुम्ही मला वापस करा आणि मग मला आदर्श शिक्षक म्हणून काम सांगायचं भाषण द्या म्हणा समाजात असं आहे की सगळे एकमेकाला लुटत असतात म्हणजे <laughs> मी काय इनॉबरेट करत नाही <laughs> पण ज्याच्या हातात मिळतो तो ठोकूनच देतो मुख्याध्यापक नव्हते हो शिक्षक गोळा झाले तर मी म्हणलं का हेडमास्टर हेडमास्तर नाही येतात शाळेत साहेब आमचे एलआयसीचा सा धंदा करतात तिकडे आज करतात म्हणलं साहेब अजून काय करतात का करता। त्यांचा लाकडी फर्निचरचा व्यवसाय म्हणलं अजून आजकाल रिअल इस्टेटचे काम त्यांनी सुरू केलं आहे मी म्हणलं मुख्याध्यापक एवढं सगळं काम करतात मग शाळेत केव्हा येतात म्हणजे शाळा सोडून सगळं काही करतात सही करायला फक्त येतात पण म्हणजे अशा शाळांमध्ये जी जनरेशन आहे ती पूर्ण बरबाद होणार आहे